बातमी क्रिकेट विश्वातून. आज आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफीचा अंतिम सामना आहे. भारत विरुद्ध न्यूझीलंड असा हा सामना होतोय. भारतीय संघाचा सामना न्यूझीलंडसोबत होतोय. अटीतटीची लढत होईल. दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर दोन्ही संघ हे भिडणार आहेत. पंचवीस वर्षापूर्वी भारताचा न्यूझीलंडनं अंतिम सामन्यात पराभव केला होता आणि आता पंचवीस वर्षानंतर पुन्हा एकदा हे दोन संघ अंतिम सामन्यात एकमेकांसमोर उभे ठाकलेत. त्यामुळं पंचवीस वर्षानंतर हिशेब चुकता करण्याची संधी भारताला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडलेत. चेतन, अंतिम सामना होतोय, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, भारताचं पारडं काहीसं वरचढ आहे, काय वाटतंय, कोण जिंकेल, काय कारण आहेत?
अ, जगदीश, पाहायचं झालं तर अ, गेले चार सामने जे आहेत हे दोन्ही संघांनी खेळलेले आहेत. भारताने त्यांचे चारही सामने जे आहेत ते याच दुबई आंतरराष्ट्रीय अ, मैदानावर जे आहेत ते खेळलेले आहेत. तर अ, न्यूझीलंडचं पाहायचं झालं तर त्यांच्या चार सामन्यांपैकी तीन सामने जे आहेत ते पाकिस्तानमध्ये खेळले गेले, तर एक सामना जो आहे तो अ, दुबईच्या या मैदानावर खेळला गेला.
हम्म
त्यामुळे अ, परिस्थिती जर पाहता अ, भारताला ह्या पिचवर खेळण्याचा अनुभव जो आहे तो कुठेतरी न्यूझीलंडपेक्षा जास्त असल्याचा या टुर्नामेंटमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. त्यामुळे खरं तर भारताचं पारडं जे आहे ते अ, जड असल्याचं अ, अ, अनेकांचं म्हणणं जे आहे ते पाहायला मिळतंय. अ, खरं तर अ, तुम्ही म्हटल्याप्रमाणे पंचवीस वर्षांपूर्वी खरं तर या दोन्ही संघांमध्ये सामना झाला होता आणि भारताला या सामन्यामध्ये पराभव जो आहे तो स्वीकाराला अ, स्वीकारावा लागला होता. त्यानंतर आता बारा वर्षानंतर खरं तर पाहायचं झालं तर पंचवीस वर्षानंतर अ, हा बदला घेण्याची बारी जी आहे ती भारतासमोर आहे. आणि भारताचं पाहायचं झालं तर अ, दोन हजार तेरामध्ये खरं तर त्यांनी अ, चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली होती आपण आणि त्यानंतर बारा वर्ष आपल्याला ही ट्रॉफी जी आहे ती जिंकता आलेली नाही आहे. त्यामुळे ही ट्रॉफी, अ, ह्या- ही मॅच जी आहे त्याला कुठेतरी महत्त्व आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. अ, दोन्ही संघ जे आहेत ते पूर्वीपासूनच या, अ, प-, प-, स्पर्धेमध्ये दावेदार असल्याचं पाहायला मिळालं आणि त्यानंतर आता ही, अ, फायनल मॅच जी होते आहे ही दुबईमध्ये होणार आहे आणि, अ, दोन वाजता या, अ, मॅचचे नाणेफेक जे आहे ते होणार असून अडीच वाजता जे आहे ती, अ, मॅच सामन्याला जे आहे ते सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. अ, पाहायचं झालं तर, अ, प्रति तास, अ, वीस ते पंचवीस किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते आहे आणि त्यामुळे कुठेतरी आज दिवसभरामध्ये या मॅच दरम्यान ढगाळ वातावरण असल्याची शक्यता जी आहे ती देखील वर्तवली जाते आहे आणि त्यासोबत हलका पाऊस पडण्याचा इशारा देखील हवामान विभागाने, अ, दिला असल्याने, अ, हा पाऊस जरी पडला तरी या पावसाचा परिणाम जो आहे तो या मॅचवर पाहायला मिळणार नाहीये.
जी
त्यामुळे कुठेतरी चाहत्यांमध्ये देखील आता उत्सुकता जी आहे ती निर्माण झालेली आहे. अ, पाहायचं झालं तर ही संपूर्ण मॅच जी आहे आता, अ, टीम नेमकी कशी असणार आहे, टीममध्ये दोन्ही संघांमध्ये काही चेंजेस, चेंजेस होतात का हे पाहणं, अ, महत्त्वाचं आहे.
हम्म
अ, अ, आपल्या पाहायचं झालं तर ड्यू फॅक्टर जो आहे तो मोठा आहे आणि कुठेतरी भारतीय स्पिनर्सला मोठा फायदा जो आहे तो या सामन्यामध्ये मिळणार असल्याची शक्यता जी आहे ती सध्या वर्तवली जाते. जगदीश,
तोच मुद्दा आहे. दुबई हा ग्राउंड फिरकीसाठी अनुकूल आहे आणि त्यात भारताकडे चार हे फिरकी गोलंदाज आहेत, त्याचा भारताला फायदा होऊ शकतो अशी शक्यता आहे. भारतीय फलंदाजी सुद्धा ऐन फॉर्मामध्ये आहे, विराट कोहली फॉर्ममध्ये आहे, त्याचा किती भारताला फायदा होऊ शकतो?
नक्कीच गेल्या काही मॅच आपण पाहिल्या, या चारही मॅचमध्ये विराट कोहली असेल किंवा रोहित शर्मा असेल, शुभमन गिल असेल, यांचा फॉर्म पाहिला पाहिलेला आहे आपण.
हो
अतिशय चांगली खेळी जी आहे ह्या सर्व टॉप ऑर्डर बॅट्समननी केलेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी समोरचे जे ऑपोनंट्स असतात, समोरची संघ जो असतो यांच्या मनामध्ये कुठेतरी धास्ती जी आहे ती या खेळाडूंमुळे बसते आणि आज देखील अशाच पद्धतीनं काहीसा खेळ जो आहे तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. भारताची बॅटिंग लाईनअप पाहता अगदी सात नंबरपर्यंत आपल्याकडे बॅट्समन जे आहेत ते आहेत आणि त्यामुळे कुठेतरी रन चेस करण्याची जरी वेळ आली तरी भारतीय संघ अतिशय आरामाने रन चेस जो आहे तो करू शकतो. यामध्ये विराट कोहली आहे, रोहित शर्मा आहे, शुभमन गिल आहे आणि खालीच पाहायचं झालं बॉटम ऑर्डरला तर हार्दिक पांड्या आहे, रवींद्र जडेजा आहे, अक्षर पटेल आहे, यांच्यासारखे अनुभवी खेळाडू देखील या संघामध्ये आहेत आणि कुठेतरी याच कारणामुळे हा संघ जो आहे हा विजेतेपदाचा दावेदार जो आहे तो मानला जातोय. जगदीश,
जे मात्र चेतन, न्यूझीलंडला सुद्धा हलक्यात घेऊन जमणार नाही, कारण न्यूझीलंडच्या रवींद्रनं मागच्या सामन्यामध्ये शतक ठोकलेलं आहे. विल्यमसन चांगली गोलन फलंदाजी करतोय, सोबतच त्यांचा कर्णधार हा सुद्धा चांगली गोलंदाजी करतोय. रचिन रवींद्रला थांबवण्यासाठी भारतीय गोलंदाजांना विशेष प्रयत्न करावे लागतील.
नक्की जगदीश, रचिन रवींद्र याचा खेळाची स्टाईल पाहता आपल्याकडे दोन स्पिनर आहेत, एक कुलदीप यादव आहे आणि दुसरीकडे आपण पाहिलं तर रवींद्र जडेजाचा दांडगा अनुभव जो आहे तो या मॅचमध्ये कामी येणार आहे. त्यांची बॅटिंग लाईनअप देखील तितकीच तगडी आहे आणि यांना खरं तर अडवण्याचं, रोखण्याचं काम जे आहे ते आपल्या फिरकी गोलंदाजांवर मोठी जबाबदारी खरं तर त्यांच्यावर आहे असं म्हणावे लागेल.
हो
आणि रवींद्र जडेजा असेल, अक्षर पटेल असेल किंवा कुलदीप यादव असेल, यांच्यावर खरं तर आता ही मोठी जबाबदारी आहे.
जी
आणि टॉप ऑर्डर त्यांची जर त्यांनी बॅटिंग घेतली पहिली आणि जर त्यांची टॉप ऑर्डर जी आहे ती लवकर बाद करण्याची जबाबदारी देखील आता या सर्व खेळाडूंवर आहे.
जी चेतन, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.
मुझे लगता है कि आज हम चैंपियन हो रहे हैं चैंपियन ट्रॉफी के फाइनल में और हमारा जो स्ट्रांग पॉइंट है वो स्पिन अटैक है. चार चार स्पिनर के साथ टीम खेल रही है जो वर्ल्ड के बेस्ट स्पिनर है और हमारा टॉप ऑर्डर जो बैटिंग लाइन है और विराट कोहली को फॉर्म में आना एक प्लस पॉइंट है इंडिया टीम के लिए और गौतम गंभीर की कोचिंग में टीम अच्छा करेगी और कल हम चैंपियन हो रहे हैं और जो पच्चीस साल पुराना हमारा बदला है उसको कल हम ले रहे हैं.
मेरा नाम जुहैब खान अमरोहवी है. मैं एक चित्रकार हूं और समसामयिक घटनाओं पर आधारित कोयले से दीवार पर चित्र बनाता हूं. क्योंकि आज चैंपियंस ट्रॉफी दो हज़ार पच्चीस का फाइनल मुकाबला है और उसमें इंडिया और न्यूजीलैंड के बीच भिड़ंत है. इस संबंध में मैंने एक छह फीट का चित्र कप्तान रोहित शर्मा जी का तैयार किया है और उन्हें ट्रॉफी उठाते हुए दर्शाया है और मैंने ये आशा की है कि ये मेरा ख्वाब सच में तब्दील हो और इंडिया ही ये ट्रॉफी जीते.
आज हमने बाबा का दुग्धाभिषेक किया ग्यारह लीटर दूध से और पुनः हम लोगों ने एक भव्य आरती की है, जिससे हम लोग की कामना बाबा से यही है कि भारतीय टीम इस बार चैंपियंस ट्रॉफी जीते और न्यूजीलैंड से हार का बदला भी पूरा हो, जो दो हज़ार उन्नीस में आज भी करोड़ों भारतीयों के मन में यह कसक है. महेंद्र सिंह धोनी का वो रन आउट होना आज भी बहुत लोगों को याद होगा जब न्यूजीलैंड ने हमें हरा दिया था. और निश्चित तौर पर उस हार का बदला भी भारतीय टीम लेगी और भारतीय टीम जीते, यही हमारी कामना है.